शहराचा विकास खऱ्या अर्थाने व्हायचा असेल तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार येऊ दे, असं साकडं माजी आमदार आणि प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष मोहन जोशी यांनी दगडूशेठ गणपतीला घातले. दगडूशेठ गणपतीचे दर्शन घेऊन मोहन जोशी यांनी सहकुटुंब श्रींची आरती केली. याप्रसंगी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांनी त्यांना मानाचे महावस्त्र देऊन त्यांचे स्वागत केले. पुणे शहरात उत्सव शांततेत आणि गुण्यागोविंदाने साजरा होईल असा विश्वास मोहन जोशी यांनी व्यक्त केला.
पुण्यातील गणेश उत्सव आता आज सातवा दिवस आणि विसर्जनाला अवघे तीन दिवस असताना सर्व पुणेकर गणेश भक्तांचं मन हे बाप्पांच्या दर्शनाने आणि नुसते पुणेकर नाही तर महाराष्ट्रातील जनता आणि देशातील लोकसुद्धा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला येतात. आम्ही सर्व गणेश भक्तांच्या जे आहोत त्या गणेश भक्तांनी सर्व श्री गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना केली की आमच्या पुणे शहरातील सर्व जनता ही सुखसमाधाने एकत्र राहू दे आणि आमचा पुण्याचा जो खऱ्या अर्थाने जो विकास आहे तो विकास घडण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येऊ दे, हे गणरायाला मी या ठिकाणी साकडं घातलेलं आहे.